Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येवला बस स्थानक येथे स्वच्छ भारत अभियान मोहीम राबविण्यात आली. महिला वाहन चालक व अधिकारी पदाधिकारी सर्वांनी एकत्रितपणे सर्व प्रवाशांना केले तिळगुळाचे वाटप. आज दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी आपल्या भारतामध्ये प्रत्येक शहरात बस स्थानक येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने स्वच्छ व सुंदर बसस्थानक अंतर्गत योजना राबवण्यात सर्व कामगार व महिला व अधिकारी पदाधिकारी यांनी आपले परिसर कसे स्वच्छ ठेवावे करून दाखवून दिले. आज आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. बस स्थानकामध्ये मकर संक्रांतीच्या निमित्ताने अतिशय सुंदरपणे रांगोळी काढण्यात आली. तसेच माननीय देवराज साहेब येवला शहर बस स्थानक यांनी पाहणी केली. विभागीय वाहतूक अधिकारी पदाधिकारी यांच्या वतीने देवराज साहेब व त्यांचे साथीदारांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. येवला आगार व्यवस्थापक हिरे साहेब, श्रीमती अर्चना मॅडम, महिला वाहन चालक व अधिकारी पदाधिकारी सर्वांनी एकत्रितपणे सर्व प्रवाशांना तिळगुळाचे वाटप करून मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.
आज आपल्या येवला बस स्थानकावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक या योजनेअंतर्गत आपण आपल्या बसस्थानकाचा पूर्ण चेहरामोहरा हा बदलून टाकलेला आहे. त्यासाठी आपण जर विचार केला की म्हणजे आपली जी थीम आहे हिरवळ, म्हणजे पर्यावरणाचं रक्षण, त्यासाठी आपण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शोभिवंत झाडे, त्याच्यानंतर बाकीचे फुलझाडे यांचे आपण बसस्थानकाच्या आवारात व्यवस्थित पद्धतीने आखीव रेखीव पद्धतीने मांडणी केलेली आहे. आणि आज जर आपण पाहिला की आपला येवला बस स्थानक हा संपूर्णपणे स्वच्छ झालेला आहे आणि आपल्या येवल्याचं जे आजचं आकर्षण आहे मकर संक्रांती निमित्ताने पतंग उत्सव, त्या पतंग उत्सवाची आजची आपण थीम वापरून आपण आपलं बस स्थानक पूर्णपणे आपण एकदम व्यवस्थित सजवलेलं आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची रांगोळी तसेच पतंगाचा वापर करून आपला बसस्थानकाची शोभा वाढवलेली आहे. त्या बसस्थानकाची शोभा वाढवण्यासाठी माझ्या आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतलेले आहे. आज मी या मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्व राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवाशांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना अशी एकच विनंती करतो की आपण आपला हा सुरक्षित प्रवास आमच्या राप महामंडळाच्या बसनेच करावा आणि आपली लालपरी ही आपण आपल्या घरची समजून स्वच्छ ठेवावी अशीच सदिच्छा व्यक्त करतो.